वजन वाढले की आपण तूप आणि तुपाचे इतर पदार्थ खाणे बंद करतो. शरीराच्या गरजेनुसार आणि मर्यादित प्रमाणात काही खाल्ले तरी कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. तुम्ही रोज सकाळी कोमट पाण्यात एक चमचा तूप टाकून पिऊ शकता. वजन किंवा चरबी ही तुपामुळे नाही तर तेलामुळे वाढते. तुम्ही रोज दिवसभरात एक ते दोन चमचे तूप खाणे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. देशी तूप खाल्ल्याने मेंदू आणि शरीरालाही फायदा मिळतो. रोज तूप खाल्ल्याने वात आणि पित्ताचा त्रास होत नाही. उन्हाळ्यात पित्त वाढते, त्यासाठी तुपाचे सेवन केल्यास पित्त कमी होते. तुपामध्ये तेलापेक्षा अधिक पोषक तत्वे असतात. तसेच बटरपेक्षा तुपाचे सेवन करणे अधिक चांगले असते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुपामध्ये शरीराला फायदेशीर ठरणारी अनेक पोषक तत्वे असतात, जसे की व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के, तसेच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. तुपामुळे एनर्जी दिवसभर राहते. जुनाट आजारांचा धोका कमी करण्यास तूप मदत करते. शुद्ध तूप खाण्याने पचनक्रिया चांगली राहते. तुपामुळे आतड्यात निरोगी बॅक्टेरिया वाढण्यास मदत होते, जे पचनास मदत करतात. तुपामुळे पोटातील ॲसिडचा स्राव वाढतो. तुपातील पोषक तत्वे गॅस्ट्रिक पचन सुधारण्यास मदत करतात. गॅस्ट्रिक ज्यूसमध्ये एन्झाईम्स असतात, जे अन्नाला साध्या संयुगामध्ये मोडण्यास किंवा रूपांतर करण्यास मदत करतात. गरम भाकरीला एक छोटा चमचा तूप लावून खाऊ शकता. यामुळे भाकरी तर मऊ होईलच, शिवाय मल पास करणेही सोपे होईल. त्यामुळे आतड्यांची हालचाल योग्य राहते, बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. मळमळ, सूज येणे यासारखी अपचनाची लक्षणेही कमी होतात. तुपामुळे मेटॅबॉलिझम चांगले राहते आणि रक्तामध्ये साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. यामुळे मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनीही तुपाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. तुपाच्या सेवनाने चयापचय क्रिया वाढते आणि शरीरातील खराब चरबी निघून जाते, कारण तुपामध्ये फॅटी ॲसिड्स असतात, जे शरीराद्वारे सहजपणे शोषले जातात आणि शरीराला ऊर्जा प्रदान करतात. आयुर्वेदानुसार तूप हे पचनासाठी अत्यंत सोपे असते. जेवण बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अन्य तेलांच्या तुलनेत तूप खूप हलके असते. विशेषतः गाईचे तूप हे पचनासाठी अत्यंत सहज आणि सोपे असते. गाईचे तूप खाल्ल्याने तुमचे वजन वाढत नाही, कारण गाईच्या तुपात कॅल्शियम, मिनरल्स आणि ॲमिनो ॲसिड्स असे अनेक घटक असतात, जे वजन कमी करण्यासाठी काम करतात. एका रिसर्चनुसार ऑक्सिडाइज्ड तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड आणि ऑलिक ॲसिडचे प्रमाण असते. हे दोन्ही घटक वजन वाढवण्यापासून रोखतात आणि वाढलेले वजन कमी करण्यास मदत करतात. सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड जे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड आहे, जे चरबी जाळायला म्हणजेच चरबी बर्न करण्यास मदत करते.
विशेषतः शरीरातील अधिक चरबी असणाऱ्या ठिकाणी चरबी कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. तूप हे ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिडने समृद्ध आहे, जे मेंदूच्या कार्यासाठी महत्त्वाचे आहे. हे स्मृती, लक्ष आणि एकाग्रता सुधारण्यास आणि संज्ञानात्मक घट होण्याचा धोका कमी करण्यास मदत करतात. कॅन्सर होऊ नये यासाठीही तुपाचे सेवन करण्यात येते. कॅन्सर वाढवण्यासाठी जो ट्यूमर निर्माण होतो त्याला रोखण्यासाठीही तुपाचा उपयोग होतो. याशिवाय तुपात असणारे लिनोलिक ॲसिड देखील कॅन्सरपासून वाचवण्यासाठी मदत करते. आजारी पडणाऱ्या लोकांसाठी तूप फायदेशीर ठरते. तुपामध्ये कंजुगेटेड लिनोलिक ॲसिडचे गुण तसेच भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आढळतात. हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास आणि सर्दी आणि फ्लूपासून संरक्षण करण्यास मदत करतात. जर तुमच्या शरीरात अशक्तपणा असेल, थकवा जाणवत असेल तर तुम्ही एक ग्लास दुधात अर्धा चमचा गाईचे तूप मिसळून प्यावे. त्यामुळे अशक्तपणा दूर होण्यास मदत मिळते. रक्तातील हानिकारक कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयाच्या समस्या, रक्तदाब आणि अन्य आजार उद्भवतात. एन सी बी आय म्हणजे नॅशनल सेंटर ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशननुसार तुपाचे सेवन कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण राखण्यास मदत करते. तुपात ब्युटिरिक ॲसिड असते, जे आतड्यांना मजबूत करण्याचे काम करते आणि रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करते. हृदयाच्या नलिकांमध्ये ब्लॉकेज असल्यास शुद्ध तूप लुब्रिकंटचे म्हणजेच वंगण देण्याचे काम करते, ज्यामुळे हृदय निरोगी राखण्यास मदत मिळते. वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींमध्ये तुम्ही तूप मिसळून त्याचा वापर केल्यास अँटीऑक्सिडंट्सचा प्रभाव चांगला दिसून येतो, जो शरीराला हानिकारक कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतो. तुपात व्हिटॅमिन ए, डी आणि कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स, पोटॅशियम यासारखे पोषक घटक असतात. देशी तूप खाल्ल्याने सांधेदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होते. व्हिटॅमिन के आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडांची मजबूती कमी होते. तूप आणि गूळ एकत्रित खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. गुळात कॅल्शियम असते तर तुपात व्हिटॅमिन के टू आढळते. या दोन्हीच्या एकत्र सेवनाने हाडे मजबूत होतात. तसेच तूप हे लुब्रिकंटप्रमाणे काम करते आणि स्पाईनची स्थिरता आणि ताकद मिळवून देते. तुम्ही नियमित नाकातून काही थेंब तूप घातल्यास तुम्हाला असणारी ॲलर्जी कमी होईल. तुम्हाला केसगळती किंवा केसांच्या समस्या असतील तर या उपायाने त्या समस्याही दूर होतात. तूप नियमित नाकातून शरीरात गेल्यास मायग्रेन अथवा डोकेदुखीसारखा त्रास कमी होतो. बऱ्याच जणांना पोट साफ न होण्याचा त्रास होतो. रोज रात्री झोपताना तुम्ही एक ग्लास दुधामध्ये एक चमचा तूप मिक्स करून प्या. तुमचे पोट साफ होईल. तसेच मूळव्याधीचा त्रास असेल तर तोही संपेल. मूत्रविकार असतील तर जेवणाच्या आधी एक चमचा आणि जेवणानंतर एक चमचा तूप खावे. लवकरच हा विकार बरा होतो. जुलाब होत असतील तर तूप आणि साखर एकत्र करून खाल्ल्यास लगेच आराम मिळतो.
डाळ शिजवताना तूप टाकल्याने गॅस होण्याचा त्रास कमी होतो. तुपाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. कोणत्याही प्रकारची घाण शरीरात साठून राहत नाही. आपले शरीर आतून स्वच्छ असेल तर आपली त्वचाही निरोगी, चमकदार राहते. तुपाच्या सेवनाने तुमच्या त्वचेला मॉइश्चरायझर देखील मिळतो. गाईच्या तुपात असणारे अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्सशी लढून त्वचेला चमक आणण्याचे काम करतात. त्यामुळे जर तुमच्या त्वचेचा ओलावा कमी झाला असेल, म्हणजेच कोरड्या त्वचेची समस्या असेल किंवा त्वचेवर डाग पडत असतील तर तुम्ही रोज गाईच्या तुपाचे सेवन करू शकता. त्यामुळे त्वचा चमकदार होईल. शुद्ध तुपामुळे त्वचा सॉफ्ट राहते. शुद्ध तुपाने चेहऱ्याचा मसाज करा किंवा फेसपॅकद्वारे तूप वापरू शकता. तुम्ही तूप तुमच्या त्वचेवर देखील लावू शकता. तसेच तुम्हाला सतत ओठ फुटण्याची समस्या असेल तर तुम्ही तुमच्या ओठांना तूप लावू शकता. तुपातील आयुर्वेदिक गुण त्वचेचा लालपणा, त्वचेतील खाज किंवा सूज कमी करतात. त्यामुळे दाहक ॲलर्जीच्या समस्या कमी होतात. जुन्या काळात युद्ध लढाईत झालेल्या जखमा भरून येण्यासाठी तुपाचा वापर केला जात होता. तूप किंचित कोमट करून खाल्ल्यास उचकी थांबते. तुपाचा थेंब नाकात टाकल्यास नाकातून रक्त पडणे थांबते. तुपामुळे डोळ्यांवर येणारा ताण कमी होण्यास मदत मिळते. तुपातील व्हिटॅमिन ए मुळे डोळ्यांचे दोष दूर होतात. हिवाळ्यात तूप खाल्ल्याने शरीरातून उबदार राहते. तूप शरीराला शक्ती देते, स्मरणशक्ती वाढवते, तसेच शरीर डिटॉक्स करण्यास मदत होते. हिवाळ्यात सर्दी, खोकला वारंवार होत असेल तर त्यावरही फायदा होतो. तुपाचा स्मोक पॉइंट जास्त असतो, याचा अर्थ ते तुटल्याशिवाय आणि हानिकारक धूर निर्माण न करता उच्च उष्णतेवर शिजवण्यासाठी वापरले जाऊ शकते. तुपात उच्च उष्णता बिंदू आहे, ज्यामुळे भाज्यांमध्ये आढळणारे चरबी विरघळणारे पोषक घटक शोषण्यास चांगले बनवते. हे इतर तेलांना एक आरोग्यदायी पर्याय बनवते जे गरम केल्यावर वांझ होऊ शकते. पाणी, काळी मिरी, साखर आणि आल्याचा चहा तयार करून त्यात तूप मिक्स केल्यास खोकला, घशाची खवखव यासारख्या समस्यांवर फायदा मिळतो. शरीराची उष्णता वाढली असेल तर एक चमचा तूप आणि साखर मिसळून सेवन केल्यास उष्णतेचा प्रभाव कमी होतो.